आज आपण असा झणझणीत असा ठेचा बनवणार आहे. तर हा आहे tomato cha thecha. तर जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा प्लीज. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलला. तर आज मी बनवणार आहे tomato cha thecha. तर हा ठेचा मी खूप चमचमीत आणि खूप चवदार बनवणार आहे. तर हा ठेचा आपण भाकरीसोबत किंवा पोळीसोबतसुद्धा खाऊ शकतो किंवा आपल्याकडे कधीकधी भाजीला नसते तेव्हासुद्धा आपण हा ठेचा बनवू शकतो. तर त्यासाठी मी 2 टमाटे घेतलेले आहेत आणि जवळपास 100 ग्रॅम मिरची घेतली आहे. नंतर धुवून घेतलेला छान हिरवागार कोथिंबीर, 1 गाठा लसण, चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी तेल. तर चला आपण ठेचा बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आता आपण टोमॅटो चिरून घेऊ बारीक, छान बारीक बारीक त्याचे काप करायचे टोमॅटोचे. दुसरा पण टोमॅटो चिरून घेऊ. टोमॅटो चिरून झालेला आहे. आता आपण कोथिंबीर पण चिरून घेऊ. बारीक असा कोथिंबीर चिरून घ्यायचा. आता तव्यावरती मिरच्या भाजून घेऊया चांगल्या प्रकारे. तेल टाकून आपण ह्या मिरच्या चांगल्या प्रकारे भाजून घेऊ. चांगल्या असा चमच्याच्या सहाय्याने त्याला प्रेस करायचं मिरच्यांना. बघा आता हिरवीगार मिरची चांगल्या प्रकारे भाजल्या जात आहे. मस्त असा त्याचा आवाज येईपर्यंत भाजून घ्यायच्या. मिरचीचा कलर चेंज झालेला आहे. आता मिरच्या चांगल्या प्रकारे भाजून झालेल्या आहेत. त्यामध्ये ह्या मिरच्या काढून घेऊ आपण. आता आपण तव्यावरती थोडंसं तेल घालून जो आपण बारीक चिरलेला टोमॅटो होता तो चांगल्या प्रकारे यावरती भाजून घेऊ.
आता हे टोमॅटो मंद आचेवरती चांगल्या प्रकारे शिजू द्यायचे, तोपर्यंत आपण हिरवी मिरची कुटून घेऊ. यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालू आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि याला ठेचू. सगळ्या मिरच्यांना चांगल्या प्रकारे ठेचून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मिरच्या चांगल्या प्रकारे बारीक झालेल्या आहेत. टोमॅटो पण चांगल्या प्रकारे नरम झालेले आहेत. आता यावरती हा ठेचा टाकून देऊ आणि याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. वा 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 वा, बघा किती छान दिसतोय हा ठेचा, एकदम कलरफुल दिसतोय आणि सुगंध पण भारी येतोय. तुम्हाला जर यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं असेल तर घालू शकता, आपापली आवड आहे. तर मस्त भाजून घ्यायचा ठेचा. हा आपला ठेचा झालेला आहे. आता यावरती मस्त हिरवागार कोथिंबीर घालायचा. परत एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपला tomato cha thecha तयार आहे. नक्की करून बघा, मस्त लागतो चवीला. Thank you.